बातमी महिला आयोगासंदर्भातील. महिला आयोगासंदर्भात आज विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महिला आयोगाबाबत आज विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर महिला आयोगावरती ताशेरे ओढण्यात आलेले होते, प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते. विधान परिषदेच्या नीलम गोऱ्हे यांची उपस्थिती असेल. महिला आयोगाबाबत आज विशेष बैठक बोलावण्यात आलेली आहे. आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत चर्चा देखील होणार आहे. विधान परिषदेच्या सभापती गोरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक असणार आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, गेल्या काही दिवसांपासून महिला आयोगावरती टीका होऊ लागलेली आहे. महिला आयोगाला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि याच अनुषंगाने आता विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशी असेल बैठक?
तेजस, विधान परिषद उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज ते महिलांच्या प्रश्नांवरती ती विधान भवनात एक बैठक बोलावली. या बैठकीला महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर उपस्थित असणार आहेत. पुण्यात जे प्रकरण झालं होतं वैष्णवी हगवणे प्रकरण, त्या प्रकरणामध्ये हुंडाबळी आणि महिलांवरती होणारे जे अत्याचार आहेत त्या वरती ही चर्चा असणार आहे. मुळात आजची बैठक ही महत्त्वाची मानली जाते, कारण महिलांवरती जे होणारे अत्याचार आहेत त्या संदर्भात ही चर्चा होते आणि सोबतच महिला आयोगाच्या काही कामगिरीवरती देखील जे आहे ते अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आले आहेत. त्यामुळे आज नेमकं नीलम गोऱ्हे यांच्या बैठकीत काय चर्चा होते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील जाणून घेऊ.